नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Dhananjay Shelake सफरचंद बागायतदार यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आता 1 डिसेंबर 2024 आहे. आज सफरचंदच्या छाटणीची सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही नक्की पाहत आहात. तर मित्रांनो, यामध्ये आता सफरचंदची छाटणी करताना वाळले फटे जे आहेत त्या वाळल्या फट्यामध्ये या पद्धतीनं हे वाळलेले फटे आहेत ते आता कट करून चालू झालेलं आहे. आणि या वाळल्या फट्यांमध्ये हो का ही सफरचंदच्या झाडामध्ये या अळीनं छिद्र करायला चालू केलेलं होतं. पूर्णपणे फटा वाळलेला होता. हो का, हे ठिकाणी पहा, नक्षीदार पद्धतीने ह्याने ह्या फट्यामध्ये आता होल करायला, वाळल्या फट्यामध्ये होल करायला चालू केलं होतं आणि छाटणीमध्ये हे सापडलेले आहे आणि ते तुम्हाला दाखवणे हा आजच्या या व्हिडिओचा उद्देश आहे. तर मित्रांनो, या पद्धतीचा सफरचंद फळबागेमध्ये आळ्यांचा आपल्या झाडांवरती प्रादुर्भाव होत असतो. तर ह्यासाठी मित्रांनो निश्चितच आपल्याला क्लोरफायरफॉक्सचा स्प्रे निश्चितच घ्यावा.